साहेब आज पाहणी दौरा करता तुम्ही या भिवंडी कालनेर अंजूरफाटा रस्त्याची नेमकी काय प्रकार आहे आणि काय अधिकाऱ्यांशी बोल बोलणं झालं आहे भिवंडी अंजूरफाटा जो रस्ता आहे कशे पासून आपण पाहत असा पहिल्या पावसातच रस्त्याला अनेक ठिकाणी पाणी भरून पूर्ण जाम झालं होतं आणि या संदर्भात मेट्रोचे अधिकारी असतील एनोबाटेकचे असतील बी डीचे अधिकारी असतील या सगळ्यांना तिथं पाहणीसाठी बोलवलं पाणी दरम्यान एक निदर्शनास आलं दोन्ही पीडब्ल्यूडी असेल किंवा एम एमआरडी असेल दोन्ही अधिकारी हात झटकण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याकडून जी लिहून घेतलं तीही ही वस्तुस्थिती खूप भिन्न आहे एकंदरीत काम करण्याची मानसिकता अधिकाऱ्यांमध्ये का नाही याचं मलाही उत्तर मिळत नाही परंतु आता जी पाहणी केली सगळं दाखवलं अपेक्षा आहे अगोदर नाही केलं तर आता तरी तत्परतेने काम करतील आपण पाहिलं असेल आता पुण्याला पण जिथं आहोत इथंही पहा गटारांची अवस्था होली स्कूलचे इथं पाहा कालेरला पहा या रस्त्याला जर जेवढ्या जुन्या मोऱ्या होत्या जेवढे जुने नैसर्गिक नाले होते ते सर्व मोऱ्या आणि नाले नव्वद टक्के बंद करण्यात आलेले आहेत आणि भविष्यात तर या रस्त्यावरून सगळ्यात चार महिने बंद ठेवायला लागेल अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकतो आणि म्हणून तात्काळ उपाययोजना व्हाव्या पण या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांनी ते बोललेलं आहे दोन दिवसात कशाप्रकारे काम चालू करायचं काय करायचं या संदर्भात तेही आढावा घेतील आणि खास करून आपण बघितलं असेल इथले लगत जेवढे बिल्डर आहेत सगळ्या बिल्डरांनी सगळे नैसर्गिक नाले जे असतील किंवा मोऱ्या असतील त्या बंद केल्या तर त्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे तरच हा पाण्याचा विचार होऊ शकेल तर हा रस्ता वा वाहतुकीसाठी राहील आणि या गावांचं संरक्षण तर स्थानिक ग्रामपंचायत आहेत त्यांचीसुद्धा जबाबदारी मोठ्या ही या ठिकाणी दिसून असते पण त्यांच्याकडून जबाबदारी पण धटकली जाते तर आता खरं म्हटलं तर हे जेवढी डेव्हलपमेंट दिसतो विकास दिसतो ह्या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या परवानगी न घेता फक्त ग्रामपंचायतच्या परमिशनवर हे सगळं बिल्डिंग झालेलं आहे हरकत नाही गाववाल्यांच्या जागा डेव्हलप व्हाव्या परंतु त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात चांगल्या पद्धतीने पण भविष्यात देखील त्यांना त्या दे गोष्टीचा फायदा होईल परंतु ग्रामपंचायत असेल किंवा इतर अधिकारी वर्ग खास करून अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टीला पाठीशी घालतात आणि आपली जबाबदारी देखील पूर्ण ढकलून देत म्हणून या सगळ्या गोष्टींचं मी स्वतः एक हप्त्यात पाठपुरावा करून पूर्ण माहिती घेऊन मग संबंधित कारवाई करण्यासंदर्भात आपल्याशी एक प्रेस कॉन्फरन्स साहेब अनेक वेळा तुम्ही ह्या विषयावर आवाज उठवलेला आहे मात्र तरी इथली वाहतूक कोंडी आणि या नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहेत तर अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांवर काय कारवाई करण्यासंदर्भातले आपण ते तजवीज करणार किंवा काय असेल बघा आज अधिकाऱ्यांवर मी लिहून घेतलेलं आहे मुद्दा म्हणून लिहून घेतलेलं आहे जेणेकरून त्यांनी दे जे लिहिले मी दोन दिवसात त्याच्यावर स्टडी करणार आणि जर चुकीचं आढळलं तर शंभर टक्के त्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार आणि मला पूर्ण कल्पना आहे हे सगळे अधिकारी काम करण्याच्या परिस्थितीत नाही कदाचित त्यांचा काही याच्यात फायदा नसेल परंतु मी नेहमीच सांगतो मागचं विसरून जायचं पुढं जर चांगलं करता येईल ते चांगलं करायचं पुढं तरी चांगलं करतील अशी अपेक्षा आहे आई केलं तर त्या अलीकडून घडाशी कोणी देईल